अ, नमस्कार मित्रांनो, Kokan ek rahasya यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज Ganesh Jayanti निमित्त आम्ही पालीला आलो आहोत. अ, गणेश जयंतीला खूप गर्दी असते, तर ही बघा गर्दी भरपूर प्रमाणात आहे. आपण बल्लाळेश्वराचं दर्शन घेण्यासाठी जात आहोत. तर हे बघा आतमध्ये एंट्री करतोय. अ, मित्रांनो, संध्याकाळचे पाच वाजलेत आणि आम्ही आता लाईनला उभे आहोत आणि बघूया आता आम्हाला दर्शनासाठी किती वेळ जातोय. मित्रांनो बघा गर्दी किती आहे दर्शनासाठी बल्लाळेश्वराच्या. अ, मित्रांनो आता पालखी बल्लाळेश्वराची अ, पालीमध्ये निघाली आहे आणि देवळातून बाहेर निघालेली आहे. अ, मित्रांनो पाऊण तास रांगेत उभा राहिल्यानंतर आम्हाला दर्शन मिळालं. आता आम्ही बाहेर आलो मंदिराच्या. मित्रांनो रांगोळी बघा मस्त अशी काढलेली आहे. मित्रांनो आपण आता मंदिराच्या बाहेर पण निघालो आहोत. आता आपण मस्त यात्रा फिरणार आहोत आणि यात्रेत पाहूया काय काय मजा येते ती. आणि मित्रांनो बघा मस्त दुक मिठाईची दुकानं लागलेली आहेत. या साईडला फक्त मिठाईची दुकानं दिसत आहेत. इकडे बघा पापड आहेत, ही भरपूर प्रकारचे पापड आहेत.
पालक आहे, नाचणी आहे, मुरगुंड आहे, पोहा, आपला पोहा आहे, हा पापड आहे.
कितीला आहे?
वीस रुपयाला.
हा घे, खाजे पण घे. आणि मित्रांनो आता आम्ही इथे मिठाई घेतलेली आहे.
मित्रांनो, इकडं बघा मस्त मोबाईलचे कवर आहेत, बॅक कवर. आणि इकडे साईडला मिठाईचे दुकान आहेत आणि इकडे चष्मा.
सांचीने दाखव काय घेतलंय ते.
आणि आमचं सांचीने घेतलेत केसावरती फुगे.
हात धर पहिले, धर.
इकडे बघा मस्त बांगड्या आहेत, भारी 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 अशा.
नको तो फुगा. हा बघा, हिला बाद झाला आता.
पन्नासला दोन बिस्किटा.
पन्नास रुपये असेल. बघू दे कितीला आहे.
काय मित्रांनो बघा इकडं सोना सोना लागलाय, स्वस्त आणि मस्त.
सांची पण भारी झाली.
किती घेतला?
शंभर.
इकडे बघा मस्त अशा कढई आहेत, इकडं आपल्या पॅन्टी आहेत. आणि ह्या बघा बांगड्या. आपल्याला लग्नासाठी प्रेझेंट करायचे असतील तर इकडे प्रेझेंट पॉकेट आहेत. इकडे मोबाईल कवर आहेत. इकडे लहान मुलांसाठी कपडे आहेत. लहान मुलांचे चष्मा पहा मस्त अशा आहेत
ही ही घेऊ, ही ही नको, ह्यातली झाले सोना आपली. कोणती
आणि मस्त अशा पन्नास रुपयाला चष्मा आहेत, आपण पाहू शकता.
कोणती घेऊ बघा, चला. ही बी घेऊ अशी.
आणि सांचीला नकोय चष्मा, आपण आता पुढे चाललो. इथं मस्त लहान मुलांची पुस्तकं आहेत.
काय सांग.
काय तिला असं गोल गोल फिरवायचा. हे पहा, हा पाहिजे. कितीला आहे हा?
साठ रुपये. तर इथं इकडे बघा मस्त शॉप लागलेत. इकडे काचेचे ग्लास, काचेचे कप, इकडे काचेच्या बांगड्या आहेत मस्त अशा. आणि इकडं आपल्याला कपडे ठेवण्यासाठी कवर आहेत. लेडीजसाठी ड्रेस आहेत इकडं, लेडीज बॅगा, पर्स वगैरे आहेत इकडं. आणि ही बघा मस्त भांडी आहेत, आपल्याला घरासाठी लागणारी भांडी. आणि इकडं लहान मुलांचे खेळणी. इकडे लहान मुलांचे बेल्ट वगैरे आहेत. आणि इकडे बघा मस्त असे लहान मुलांचे स्कूलमधले पेन्सिल वगैरे आहेत,
हा, नंतर घेऊ आपण.
किचन वगैरे आहेत.
ते तिला गोल फिरवायचाच आहे. तो दोन ह्यांचा घेता होते, चार चार.
मित्रांनो हे बघा मस्त लेडीजचे गाल्यातले आहेत, फिक्स रेट आहे पन्नास रुपये. टेडी, टेडीचा पण सेल आहे शंभर रुपयाचा.
हे बघ.
इकडं मस्त टोप्या आहेत लहान मुलांच्या, लहान मुलांपासून मोठ्या मुल माणसांपर्यंत सगळ्यांच्या टोप्या इथे मिळ-, मिळते. आणि मित्रांनो इथं बघा मस्त असा लहान मुलांसाठी टेलिफोन आहेत, म्युझिक वगैरे वाजते. हे फुग्यांचं आहे.
ए हा बघ.
संजय आबा मस्त तुला टेलिफोन घेतलाय,
आता धर.
फोन लावायला तुला. टॉवेल बघा मस्त शंभर रुपयाला, कोणताही घ्या,
उचल मग, ठेव हातातच ठेव, निघतील नाही तर. कोणता घेऊ कलर? हाच घेऊ कलर.
घे मस्त आहे घे.
कमी जास्त
बघा आपण पाहू शकता किती गर्दी आहे ती.
थोडा नको तू चल.
आणि बघा इथं मस्त लहान मुलांचे खेळणे आहेत,
सांची काय पाहिजे तुला आता? आता हिने दिला, आता हिने दिला. हे बघा, आता हिने.
आपण पाहू शकता. फिक्स रेट एकशे वीस रुपयाला आहे.
आणि मित्रांनो आता काळोख होत आला आहे आणि बघा आता गर्दी वाढत चालली आहे.
ऐ, इथलं काय झालं का हिला?
काय
साडी बिडी नेसवली का? ये ये ये. साडी बिडी नेसवली का मग? पट्टा.
कंबरपट्टा
भैया जी कितने का है? अजून काय पाहिजे? लाईट.
सगळे शंभर रुपयाला आहे. काय? आणि मित्रांनो बघा आम्ही संजयसाठी ए बी सी डी, पोलिसांची गाडी आणि छोटा भीम, तीन गोष्टी घेतल्या इथं. कुठं आहे? हं, चल. अं, मित्रांनो हे इथे बघा मस्त लहान मुलांच्या चपला आहेत. कोणती पाहिजे बघ.
त्यांची कोणती पाहिजे बघ.
आणि मित्रांनो पालीचा उत्सव कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आपल्याला ही व्हिडिओ व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.